नमस्कार. आपल्या कथेचं नाव आहे नेरुरकर. लेखक आहेत व. पु. काळे. माणसांचं मन फार विचित्र असतं. रेल्वे अपघातात मरणं, भाजून अथवा बुडून मरणं या तऱ्हेच्या दुर्घटना त्याला दूरवरच्या अनोखी माणसाच्या संदर्भातच शक्य वाटतात. स्वतःच्या नात्यातल्या ओळखीच्या व्यक्तींच्या बाबतीत काही अघटित घडू शकतं असं त्याला वाटतच नाही. माझं तसंच झालं. नानांचं हे असलं मरण बिल्डिंग कोसळून. याच इमारतीत त्यांचं घरकुल बहरलं, नावारूपाला आलं आणि तेच असं कोसळावं. खरं तर हे मरणच नव्हे, हा नियतीने केलेला नानांचा खून आहे. नैसर्गिक मरण असा योग कुंडलीत लिहून नानांना सरळ नेणं यमालाही शक्य नव्हतं. नानांनी त्यांच्या करड्या आवाजात काउंटरवरून काय हवंय असं जरी हटकलं असतं तरी नुसतीच पुस्तकं चाळायला येणारं छबिलदास शाळेतलं पोरगं जसं पळत सुटतं तशीच अवस्था प्रत्यक्ष मृत्यूची झाली असती. छबिलदासमधलं पोरगंच कशाला, परवा परवापर्यंत मी सुद्धा नाना काउंटरवर दिसले तर तो काउंटर टाळून पुढे जात असे. कांता किंवा छोटू शेठ दिसतो मला ऊर्ध्व लागलेलं असे. नानांची करडी नजर केवळ दुकानाच्या 3 काउंटरवरच थांबत नसे तर अख्ख्या छबिलदास रोडवर त्यांची सुपरविजन चाललेली आहे असं वाटायचं. कोणत्याही शाळेचा प्रिन्सिपॉल शोभणारा हा माणूस दुकानाच्या काउंटरवर पाहिल्यावर रॉंग नंबर लागल्यासारखं वाटत असे. मोकळेपणी हसताना मी त्यांना क्वचितच पाहिलं. डिक्शनरी ते ज्ञानेश्वरी सारख्या स्थितप्रज्ञ भावनेने विकणारे ते आयडियल नेरुरकर होते. यशाचं शिखर गाठलेल्या प्रत्येक माणसाचा भूतकाळ जसा असतो तसाच भूतकाळ नानांनीही पार केला होता. त्या काळाला भूतकाळ म्हणणं चुकीचं आहे. कष्टकाळ हेच त्याचं खरं नाव. कोणतीही जिगर नसलेल्यांचा भूतकाळ असतो. तशा कष्टकाळांची सुरुवात नानांच्या बाबतीत कुठे व्हावी तर कोकणात. जन्म कुठं घ्यायचा हे माणसाच्या हातात नसतं. नानांसारख्या व्यवहारी माणसानं दक्षिण कोकण मुक्काम पेंडूर असं ब्रह्मदेवाने पुकारताच न खपणाऱ्या पुस्तकावर फुली मारून एजंटला परत घालवतात तसं फुली मारून कर्त्या करवित्यालाही परत पाठवलं असतं. पेंडूर हे काय गाव आहे? खुद्द परमेश्वरानंही अवतार घेण्यासाठी असलं गाव निवडलं असतं काय? तर अशा गावी नानांचा बालपणीचा काळ सुरू झाला. सुखाचा हा शब्द मी मुद्दाम टाळला आहे, कारण तो तसा मुळीच नव्हता. दोन वेळेच्या जेवणाची भ्रांत, कष्ट करायची तयारी असूनही ते आव्हान स्वीकारण्याची गावाची पात्रता नाही. खरं तर प या अक्षरावर भेंडी चढू नये एवढंच पेंडूर या गावाचं कार्य. अशा या पेंडूर गावाच्या जवळ नेरूर गाव होतं. या गावी नानांचे वडील मायबाप सरकारसाठी सारा वसूल करण्याचं काम करीत होते. कुटुंबाची कशीतरी गुजराण करीत होते. अशा हाल अपेष्टात सुद्धा ते कुटुंब तग धरून आहे म्हटल्यावर नियतीनं आणखी एक न पेलणारा आघात केला.
नानांच्या वडिलांचा अकस्मात मृत्यू. कुटुंबाचा कणाच मोडला. एखाद्यानं अशा परिस्थितीत घरातलं देवघर कृष्णार्पण केलं असतं. पण श्रद्धावंत नानांनी पुन्हा धाव घेतली ती कलेश्वराकडेच. त्यांच्या दैवताकडे कौल मिळाला आणि 1933मध्ये नानांनी कोकण सोडलं आणि हसणं म्हणजे वेळेचा अपव्यय मानणाऱ्या पुण्यात ते नोकरीला राहिले. पण लवकरच त्यांनी मुंबईची वाट धरली आणि ते चांगलंच झालं. पुण्यात अमाप कष्ट करीत ह्यात घालवली तरी अखेरीस माणूस काय मिळवतो? म्हणजे नानांनी काय मिळवलं असतं? कारण मी 1933 सालच्या पुण्याबद्दल लिहितोय, सध्याच्या नव्हे. सध्याचं पुणं झपाट्यानं मुंबईकडे वाटचाल करीत आहे. पुणेरी टांगेवाला इतिहास जमा झाला. रस्ते डांबरी झाले. त्यामुळे म्युनिसिपाल्टीची पाणी शिंपडत जाणारी मोटार आता पुणं दिसायची नाही. चौकाचौकातून आता इलेक्ट्रिकलचे सिग्नल आले. पाच पाच सहा सहा मजली इमारतींनी वाड्यावर अतिक्रमण केलं. हॉटेल्सची शान तर एवढी वाढली की आपण अप्पा बळवंत चौकात आहोत की वरळी, जुहू, गेटवे इथं कुठंतरी याचा पत्ता लागणार नाही. आता शेणानं सारवलेलं अंगण नाही, सडा नाही, रांगोळ्या नाहीत. पुण्याला दुकानातल्या शोकेसमध्ये मी जेव्हा तंग पुतळ्यावर चढवलेला smart look, cute look type brassieres पाहिल्या त्या दिवशीच चौकात 2 मिनिटं शांतता पाळून भावांजली वाहून मोकळा झालो. नारायण गारद्यांच्या गर्दीत मारला गेला असं विधान राघोबादादांनी केल्याचं आठवतं. पुणं फक्त कोणत्या गर्दीत मारलं गेलं हे समजणं, शोधणं अशक्य आहे. पुण्यातले दुकानदारही बदलले आहेत. मांडून ठेवा या शब्दांनी त्यांना हार्ट अटॅक येत नाही. पण त्या काळातही गोष्ट निराळी होती. अपमान होतो ना, मग उधार का मागता? ही पाटी नसेल तर कलेक्टरकडून दुकानाचं लायसन्स मिळत नसे. अशा काळात नाना पुण्यात स्थायिक होते तर एव्हाना एखाद्या पेठेत वाडा बांधून रात्री 10 नंतर दिवे कोण जाळतो, नळ सुटे कोण ठेवतो, मधल्या चौकात सायकली कोण ठेवतो याची यादी करीत उघड्या अंगानं चौकातल्या चौकात फिरताना दिसले असते. अप्पा बळवंत चौकात एखादं दुकान जिथं पुस्तकांच्या संख्येपेक्षा जास्त संख्या पाट्यांची, कामाशिवाय बसू नका वगैरे वगैरे या दिनक्रमात ते अडकले असते आणि तमाम पुणेकरांप्रमाणे कायम स्वतःवर खुश राहिले असते. कष्ट करणारा माणूस नेहमी जास्तीचे कष्ट कुठे करावे लागतील अशा व्यवसायाच्या आणि प्रांताच्या शोधात असतो. म्हणूनच राबणाऱ्या माणसाला मुंबईसारखं गाव नाही. मुंबईत माणसाच्या सगळ्या आशा आकांक्षांना, इंद्रियांना आणि कर्तृत्वाला दमलो म्हणायची पाळी येईल एवढा वाव आहे. अनंत हस्ते कमलावराने देता किती कष्ट शील तो करांनी असा थोडासा फरक करावासा वाटतो तो मुंबईतच.
इथं फक्त पुणेकरांप्रमाणे 18 तास घाम गाळतोय असं विधान करता येत नाही. कारण हे व्याज इथं चक्रवाढाप्रमाणे आणि तेही मुद्दल न गुंतवता मिळतं. घामाचं नातं कष्टाशी जोडता येणार नाही एवढा एकच शाप या शहराला आहे. अशा शहरात 1933-34 साली नाना आले आणि त्यांनी समर्थ बुक डेपोत नोकरी धरली. 7-8 महिन्यानंतर ती नोकरी सोडून त्यांनी अवधूत बुक डेपोत नोकरी धरली. त्याच दुकानाची ठाण्यात दुसरी शाखा होती. पुस्तकं विक्रीच्या व्यवसायात नानांचं मन रमतंय असं पाहून मालकांनी नानांना ठाण्याचं दुकान चालवायला दिलं आणि कालांतरानं काही मोजक्या नाममात्र किमतीला ते दुकान नानांनाच विकून टाकलं. शब्दावर विश्वास ठेवला जाण्याचा तो काळ होता. म्हणूनच आज रोख उद्या उधार अशा पाट्या जरी व्यवहाराच्या पातळीवर ठिकठिकाणी झळकायच्या तरी माणसांच्या जगाचा कारभार उधारीवरच चाललेला होता. प्रेम आणि स्नेह एवढ्यासाठीच रोखीचा मामला होता. नानांनी दुकानाचं अवधूत बुक डेपो हे नाव बदलून ठाणे बुक डेपो हे ठाणेकरांना जवळच वाटणारं नाव दिलं आणि स्वतंत्र व्यवसायाची नांदी म्हणून ठाण्यात ते मालक आणि दुकानदार झाले. दुकानदारातली गोम आणि मूलमंत्र सापडल्यावर खरेदी विक्रीचं तंत्र साधायला काय वेळ लागतो? त्या हिमतीवर नानांनी परळला कामगार वस्तीत आणखीन एक दुकान थाटलं आणि मंत्रतंत्रांच्या सिद्धीवर नेरूर गाव सोडताना दिडकी खिशात नसलेला हा माणूस यंत्रासारखा राबू लागला. चक्क मुंबईकर झाला. दिवसभर ठाण्याला काम करायचं, पुस्तकाच्या ऑर्डर्स मिळवायच्या, संध्याकाळी गिरगावात जाऊन गठ्ठे बांधून ठेवायचे, मग दादरला यायचं. सकाळी प्रथम गठ्ठे आणायला गिरगाव आणि तेथून थेट ठाणे. चाल चाल चालायचं. त्या काळी खूप चालणं याला रखडणं असा रोखठोक शब्द होता. पदयात्रा ही डिग्री मिळायची होती. हाकेवर तर आहे असं म्हणत मैल न मैल चालून टांग्यांचे 2 आणे वाचवणारी जी एक पिढी पुण्यात होती त्या पिढीकडूनच नानांनी पदयात्रेचा डिप्लोमा मिळवला होता. तो इथं उपयोगी पडत होता. एवढ्यावरच नाना थांबले असते तर? अर्थात या प्रश्नात काही अर्थ नाही. मध्येच थांबणारा माणूस मुळात प्रारंभच करत नाही. कष्टातला हे ज्यांनी गिरवलं आहे त्या माणसांचा प्रवास सावलीपाशी संपतो. पण कष्टातला हे ज्यांना न गिरवता समजलंय त्यांचा प्रवास सावलीपाशी नव्यानं सुरू होतो. म्हणूनच परळ आणि ठाणे या सरस्वतीच्या दरबारात मुजऱ्यासाठी खेपा करता करताच दादरला आपली गादी हवी या विचारानं नानांना झपाटलं होतं. मुंबादेवी या कष्ट करणाऱ्यावर प्रसन्न होती आणि केवळ 4-5 वर्षांच्या अवधीतच नानांनी दादरचा तोरणा सर केला. छबिलदास शाळेसमोर आयडियलचं निशाणं लागलं. परळ आणि ठाणे ही दोन्ही राज्य नानांनी खालसा केली आणि दादरकरांना एक करडा, कडक पण शिस्तप्रिय दुकानदार घड्याळ लावावं त्याप्रमाणे ठराविक वेळेला जाता येताना आणि काउंटरवर दिसायला लागला.
नानांच्या बाबतीत क च्या बाराखडीतील दोन्ही विशेषणं मी योजून वापरीत आहे. कारण खूप मोकळ्या गप्पा वा दिलखुलास हसणं या दोन्ही गोष्टी मी त्यांच्या संदर्भात पाहिल्या नाहीत. वसंत पुरुषोत्तम तर सोडाच, पण प्रत्यक्ष राम गणेश जरी त्यांच्या एकच प्यालाच्या प्रती आल्या आहेत का याची चौकशी करायला गेले असते तरी नाना त्याच पद्धतीनं तशाच आवाजात बोलले असते. एकच प्याला घेणं तर सोडाच, पण नानांनी ते वाचलंही नसल्यामुळे राम गणेशांचा पुण्यप्रभाव काय पडणार? नानांना वाचनाचा छंद मुळीच नव्हता. त्यांनी पुस्तकं हा हा म्हणता संपवली ती विकून, वाचून नव्हे. म्हणूनच नानांसारखी माणसं जेव्हा तीन तीन दुकानं थाटतात तेव्हा सरस्वतीची सेवा लिहून करणारे वसंत पुरुषोत्तम इन्क्रिमेंटची वाट पाहत असतात. केवळ पुस्तकांचं दुकान काढून नाना थांबले नाहीत. त्यांनी स्टेशनरीची शाखा उघडली. मुलांना व्यवसायात अडकवलं. पेच आणि डावपेच शिकवले. हुकूमत गाजवता गाजवता हिकमती सांगितल्या. कामाशिवाय थांबू नका अशा पाट्या न लावता काम संपताच गिऱ्हाईकाला कसं कटवायचं याचे कानमंत्र दिले. तेही प्रत्यक्ष करी न शस्त्र धरी या बाण्यानं. आणि या सर्व व्यापात नेरूळ गावाचं विस्मरण झालेलं नव्हतं. लहानपणी शिक्षणाची आबाळ झालेली. त्याचं शल्य कुठेतरी ठसठसत होतं. स्वतःच्या गावात आपली शिक्षणाअभावी जी कुचंबणा झाली ती पुढच्या पिढीची होऊ नये म्हणून नेरूर गावी नानांनी वडिलांच्या स्मरणार्थ गणेश विद्यालय नावाची शाळा बांधली. ज्ञानाचा प्रसार पुस्तकं विकून त्यांनी केलाच होता, पण ज्या पुस्तकांच्या अंतरंगाचा ठाव घेण्याची स्वतःला संधी मिळाली नव्हती ती इतरांना मिळावी म्हणून ज्ञानदानाचं कार्य करणारी वास्तूच त्यांनी गावाला बांधून द्यावी यापेक्षा आयडियल आणखी काय असू शकेल? एवढा स्वार्थ परमार्थ सगळं साधलं. व्यवसाय आणि मुलांचे संसार मार्गी नव्हे तर राजमार्गी लावले. आता हातात माळ यायला काय हरकत होती? पण नाहीच. अजूनही दिवसातले झोपेचे तास सोडले तर नाना पुस्तक पंढरीचीच वारी उरलेल्या तासात करीत होते. वयाच्या 74व्या वर्षीही सकाळपासून रात्रीपर्यंतचा दिनचर्य शिस्त, कष्ट, वात्सल्य आणि भक्ती यासारखा विभागलेला होता. घर, दुकान, नातेवाईक आणि देऊळ या कार्यक्रमात आजवर डॉक्टर, दवाखाना, केमिस्ट आणि औषध यांना जागाच नव्हती. आवाज खणखणीत, प्रकृती ठणठणीत आणि व्यवसाय दणदणीत. नाना तुम्हाला फसवून मृत्यूला तुम्हाला गाठलं हा त्याचा पराभव आहे, तुमचा नाही. तुमच्या आत्म्याला शांती मिळो अशी मुद्दाम प्रार्थना करायचं कारण आहे का? तुम्हाला शांती मिळणार नसेल तर कुणाला मिळणार? तुमच्या कर्तृत्वाची द्वारका केवळ एका खांबावर उभी नाही. गणेश, सदानंद, वामन आणि शंकर हे चार भरभक्कम आधार तुम्ही तुमच्या कुटुंबाला आणि नेकीनं उभारलेल्या व्यवसायाला दिलेले आहेत. आयडियल शब्दाचा अर्थ पेलू शकणारी ही मुलं, त्यांच्या कर्तबगारीवर, विश्वासावर शांत रहा. तुम्हाला विश्रांतीची फार गरज आहे. धन्यवाद.